स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu road, Walur. Proprietor MP Patharkar, mobile number 7522951515. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor KR Sonawane, Walur. Nanded येथे कामगार कल्याण मंडळाच्या महिला राज्य नाट्य स्पर्धेत सेलूच्या नाट्य कलावंतांनी 12व्या वर्षी देखील पारितोषिक पटकावले आहे. 19 सप्टेंबर रोजी झालेल्या महिला राज्य नाट्य स्पर्धेत सेलू शहरातील श्री केशवराज बाबासाहेब विद्यालयातील सहशिक्षिका डॉक्टर जयश्री सोन्नेकर लिखित आणि दिग्दर्शित नाटक अव्वल राहिले. अतिशय अल्पावधीत तयारी करत या नाटकाचे सादरीकरण कौतुकास पात्र ठरले आहे. पाहुणे आले हो या नाटकात मोहिनी लोणीकर, मनीषा पांडे, अश्विनी पाटील, अनघा पिंपळगावकर, अनुपमा कुलकर्णी, मधुरा मैराळ, करुणा पिंपरीकर, भाग्यश्री सोन्नेकर, सायली सोनटक्के, साक्षी भांगे यांनी उत्कृष्ट भूमिका निभावल्या. विशेषतः नवोदित कलाकारांना व्यासपीठाकडून शाबासकी मिळाली. या नाटकास सेलू येथील कामगार कल्याण मंडळाचे सुरेश आंबुरे यांचे मार्गदर्शन लाभले होते. या यशाबद्दल नाट्यकर्मीकडून टीमचे विशेष अभिनंदन करण्यात येत आहे. राजहंस दूत, सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji News Paper Agency, bus stand.